तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत टाकळगाव -शेनकुड सरपंचपदी विद्या माधव नागरगोजे यांची दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी निवड करण्यात आली आहे. गेल्या सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकीत 7 सदस्यीय असलेल्या ग्रुप ग्रामपंचायत टाकळगाव -शेनकुड येथे निवडून आलेल्या 6 सदस्यांच्या एकमताने अडीच अडीच वर्ष सरपंचपदी प्रथम संग्राम नरवटे यांना सरपंच पदाची जबाबदारी देण्यात आली होती, तर उपसरपंचपदी विद्या माधव नागरगोजे यांची निवड करण्यात आली होती. ठरलेली अडीच वर्ष पूर्ण होताच दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी ग्रामविस्तार अधिकारी मुरुडकर, ग्रामसेवक गीता सारोळे, तलाठी सतीश बिराजदार यांच्या उपस्थितीत विद्या माधव नागरगोजे यांना ठरल्याप्रमाणे सरपंच पदाचा मान पुढील अडीच वर्षाकरता मिळाला व उपसरपंच म्हणून आता अडीच वर्ष संग्राम नरवटे यांची निवड करण्यात आली. या निवडीकरता गावकरी तथा परिसरातील माजी सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच सोपानराव जायभाये, माजी सरपंच तुकाराम मुंडे, टाकळगाव शेनकुडचे गावकरी माधव प्रभाकर नागरगोजे, संग्राम नागरगोजे, अर्जुन नागरगोजे, गोविंद नागरगोजे, विलास नागरगोजे, मंगेश नागरगोजे, सुभाष नरवटे, सतीश नरवटे, भरत जंगवाड, भानुदास नागरगोजे, अशोक नागरगोजे, सचिन नागरगोजे, ईश्वर नरवटे, विजय नरवटे, दिलीप मुंडे, राजू नरवटे, गोविंद पोले, बालाजी वडसे, बाळू मुंडे, श्याम पाटील, गणेश नागरगोजे, मुरलीधर मुंडे, शंकर नागरगोजे आदी ग्रामस्थांनी सरपंच व उपसरपंच यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.